अठ्ठावीस जानेवारी म्हणजे एकता हॉस्पिटल दर्यापूरमध्ये उत्साहाचा दिवस. तो दिवस म्हणजे डॉक्टर I S Pathan, एकता हॉस्पिटलचे संचालक, त्यांचा तो वाढदिवस. समाजसेवेचं व्रत घेतलेला हा डॉक्टर तेवढंच त्यांच्या कर्मचाऱ्यांनासुद्धा मानतोय. दरवेळेस पहिल्यांदा वाढदिवस साजरं करण्याचं प्राधान्य ते त्यांच्या हॉस्पिटलमधील जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना देतात आणि यावर्षीसुद्धा त्यांनी पहिल्यांदा वाढदिवस साजरा करण्याचं श्रेय हे त्यांच्या स्टाफमधील लोकांना दिलं.
प्रधान सरांनी अवघ्या आठ ते दहा पंधरा दिवसाआधी दोन ॲम्ब्युलन्स आपल्या दर्यापूरसाठी अवेलेबल केल्या आहेत. त्यामध्ये त्यांचा असा विचार होता की जे रुग्ण हॉस्पिटलपर्यंत येऊ शकत नाहीत त्या रुग्णांना आपली ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी मोफत गेली पाहिजे आणि तो पेशंट आपल्या हॉस्पिटलपर्यंत आला पाहिजे आणि त्याला पाहिजे तेवढा उपचार हा वेळेवर उपलब्ध झाला पाहिजे. असे जे विचार पठाण सरांच्या निर्माण झाले त्या विचाराला सलाम. परत एकदा त्यांना या सेवेकरिता या दर्यापूरकरांकडून खूप खूप धन्यवाद देतो व परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्यानंतर सर्व दर्यापूर तालुक्यातील त्यांचे चाहते
या गाडगेबाबा मंडळाचे सभासद तसेच या वैद्यकीय क्षेत्रातील एक प्रख्यात व्यक्तिमत्व, दोघंही उभयता doctor Pathan आणि पठाण मॅडम हे आपल्या विभागात सेवा देत आहेत.
हे त्यांचा वाढदिवस साजरा करण्याकरता doctor I S Pathan यांच्या हॉस्पिटलमध्ये यायला लागले होते. यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे असो, अनिल पाटील भारसाकडे असो संचालक.
आज एक औचित्य जन्मदिनाचं, या निमित्ताने सगळे लोक त्यांना आज दर्यापुरातले जवळपास सर्वच मंडळी, मान्यवर मंडळी त्यांना भेटायला येतील, काही मान्यवर मंडळी त्यांना आशीर्वाद द्यायला येतील. आमचे ते मित्र आहेत, आम्ही एक सदिच्छा भेट म्हणून त्यांच्या या कार्यक्रमात उपस्थित आहोत. डॉक्टर पठाण साहेबांची सेवा ही अविरत सेवा आहे. एक हसमुख व्यक्तिमत्व म्हणजे पहिले तर रुग्णाला भेटल्याबरोबर डॉक्टरांचा चेहरा पाहिल्यावरच मला असं वाटतं की या रुग्णालयामध्ये, या हॉस्पिटलमध्ये त्याचं त्याचे जे काही त्याला आजार असेल तो अर्धा आजार डॉक्टरांना पाहिल्याबरोबरच कमी होत असेल.
यावेळेला अमरावती जिल्ह्याचे खासदार मान्य बळवंतराव वानखडे सोबतच बाळासाहेबजी हिंगणीकर, नितेश भाऊ वानखडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आठवले दादा, यांचीसुद्धा उपस्थिती प्रार्थनीय होती.
इतका एक हसरा चेहरा, मनमिळाऊ, आपलेपणाने बोलणे आणि रुग्ण दुरुस्त होईपर्यंत त्याला उचित मार्गदर्शन करणे असं एक चांगलं व्यक्तिमत्व आमच्या दर्यापूर परिसराला लाभलेलं आहे.
शिवसेने माजी तालुका प्रमुख महेंद्र देपटे, अंजनगाव.
सर्व धर्म समभाव याची जागृती, अनेक अनेक विविध गुण डॉक्टर साहेबांमध्ये पाहावयास मिळतात. ते आता असे मिसळून गेलेत आमच्या सर्वांमध्ये की ते आमचे एक पारिवारिक पारिवारिक सदस्य झालेले आहेत. ते फक्त आता पठाण परिवारचे नाही तर या दर्यापूर परिवाराचे सदस्य आहेत.
अमरावतीतून सुद्धा त्यांचं मित्रमंडळ इथे वाढदिवस साजरा करण्याकरता आलेलं होतं.
त्यामुळं आम्ही त्यांना या ठिकाणी गाडगेबाबा मंडळाच्या वतीने, आमच्या गौरक्षण संस्थेच्या वतीने आणि माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने मी त्यांना जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो, कारण की त्यांना एक समाजसेवेचा वारसा त्यांच्या वडिलांकडून लाभलेला आहे. आपल्या दर्यापूरचे माजी उपाध्यक्ष होते काका आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून आपण कीर्ती या ठिकाणी प्राप्त करत आहात. आपलं जितकं अभिनंदन करावं तितकं कमी आहे. आम्हाला नेहमी आपला अनुभव येतो, त्यामुळे आमचे पाय आपोआप आज तुमच्या या या जन्मदिनासाठी या ठिकाणी आम्हाला घेऊन.
अठ्ठावीस तारखेला सकाळी अमरावतीचे त्यांच्या मित्रमंडळांनी, ज्यांचं होंडाचं शोरूम आहे, तिथे सुद्धा केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला होता. तसेच अमरावतीमध्ये हजरत बाबा ताजुद्दीन रुग्णसेवा समिती आहे,
केक काटने की रस्म को यहाँ पर पूरा किया जा रहा है.
त्यांचे अध्यक्ष आहेत जाकीरभाई.
जोरदार तालियां बजनी चाहिए.
त्यांनी डॉक्टर साहेबाच्या वाढदिवसानिमित्त पाच फुटाचा केक तर कापलाच, पण सोबतच भव्य रोग निदान शिबिरसुद्धा आयोजित केलं होतं. अशा प्रकारे डॉक्टर अयाज पठाण यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.